मध्ये अनेक मूलभूत प्रश्न, समस्या, अडचणी आहेत ज्या प्रलंबित आहेत, जसे की पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या. या सर्व समस्यांवर काम करून मोदीजी व देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली ही विकास गंगा मला मोहोळ शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचवायची आहे आणि ही माझी जबाबदारी असेल. आपण सर्वजण पाहतोय की केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे सरकार आहे. म्हणूनच मोहोळ शहरामध्ये जर आपल्याला परिवर्तन घडवायचे असेल, शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल, मोहोळ शहरासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून तो आपल्याला त्याच्यावर काम करायचे असेल, मोहोळ शहराचा मोहोळ शहराचे परिवर्तन करायचं असेल, कायापलट करायचा असेल तर मोहोळ नगर परिषद भारतीय जनता पार्टीला कमळ हे फुललेच पाहिजे. आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व 20 उमेदवार व नगराध्यक्ष यांना तुम्ही निवडून दिले पाहिजे, ही सर्व तुमची जबाबदारी आहे.
आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मी मोहोळकरांना आश्वासन करत इच्छिते की मोहोळ शहरासाठी जास्तीत जास्त निधी आणून मोहोळ शहराला एक स्वच्छ, सुंदर आणि विकसित शहर संकल्प सर्व 20 उमेदवारांच्या वतीनं मी करते. मोहोळ शहराच्या विकासाच्या मुख्य प्रवाहाला घेऊन जाण्याचा प्रवास आपल्या सर्व मोहोळकरांशिवाय शक्य नाही. म्हणून मी नागनाथ महाराजांच्या साक्षीने स्वच्छ सुंदर मोहोळ बनवण्यासाठी आपण मोहोळ शहराचे भविष्य भारतीय जनता पार्टीच्या नक्कीच नेतृत्वात नक्कीच उज्ज्वल करू असा शब्द मी आपल्या सर्वांना देऊ इच्छिते. येत्या नगर परिषद निवडणुकीमध्ये मोहोळमधला सुप्त उमेदवार मोहोळच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व 21च्या 21 जागावर कमळ चिन्हासमोरील बटन दाबून सर्व 20 उमेदवार व नगराध्यक्ष यांनाही निवडून यांना ही संधी द्यावी असा मी विश्वास व्यक्त करते. आणि आपल्या सर्वांची रजा घेण्याच्या आधी नागनाथ महाराजांच्या चरणी मी असा संकल्प करते. मी म्हणणार नागनाथ महाराज की जय, तुम्ही म्हणायचे यंदा भाजप ते. श्री नागनाथ महाराज की जय, श्री नागनाथ महाराज की जय, श्री नागनाथ महाराज की जय.
निमित्तानं आपण आज पुढे जात आहोत. पासून निवडणुका पाहिलेल्या आहेत, परंतु आजचा जर माहोल बघितला तर कुठल्या ज्योतिषाला आता निवडून आमचा उमेदवार येईल असं सांगता नाही. अशा प्रकारचा ही नागनाथांची पुण्यनगरी आहे. या नगरीमध्ये समतेचा विचार देणारा हा परिसर आहे. इथं बंधुत्वाच्या नात्यानं सर्व धर्माचे लोक एकत्र राहतात आणि म्हणून त्यांचा मला जय व अभिमान आहे की आज इथं या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व करावा म्हणून सर्व समाजाच्या लोकांनी आपलं नेतृत्व, देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व, राज्यामध्ये देवाभाऊचं नेतृत्व आणि जिल्ह्यामध्ये जयाभाऊचं नेतृत्व इथं मान्य करण्याचा मानस आमच्या मोहोळ शहरातून कार्यकर्त्यांनी घेतला. आणि मी ज्यावेळेला इतर पक्षात होतो त्याच्या कितीतरी पटीनं आज भारतीय जनता पक्षामध्ये लोक आकर्षित व्हायला लागले. याचं कारण की गावापासून ते देशापर्यंत, सगळ्या समाजापासून ते सगळ्या परिसरापर्यंत एक विकासात्मक अशा प्रकारचं कार्य भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय जोमाने चालू आहे. आणि हे सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळं जर देशाला पुढे न्यायचं असेल, राज्याला पुढे न्यायचं असेल आपल्या भागाला पुढे न्यायचं असेल, आपला स्वतःचा विकास करायचा असेल, आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. हे बिहारच्या निवडणुकीच्या निमित्ताने जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि अधिक बोलणार नाही, भाऊंना अनेक ठिकाणी जायचं आहे, परंतु या अनगरच्या सगळ्याच्या सगळ्या जागा बिनविरोध झाल्या. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, ताकदीनं मोहोळमध्ये सुद्धा या कार्यकर्त्यांचा उत्साह बघितला, उमेदवार बघितले, जे नेते आमच्या या शहरातले त्या नेत्यांची जर गेल्या 5 वर्षात 6 वर्षात काम करून लोकांची मन मिळवण्याचं काम केलंय, हे सगळं लक्षात घेतलं तर 21च्या 21 उमेदवार येत्या 3 तारखेला निवडून आणून तुमच्या हवाले आम्ही करतो. आपण मुख्यमंत्र्यांच्या भेटीला त्यांना घेऊन जावं. आणि एवढे आणली म्हणून गेल्या वेळेला इथला आमदार आमचा होता, आमदारांनी 500 कोटी रुपये मोहोळ शहरासाठी आणले होते. आता आम्ही थोडंसं पोरका आहोत, परंतु मला खात्री आहे की जयाभाऊ कधी आम्हाला पोरके वाटू देणार नाही, कारण कालच त्यांनी आमच्या पोराचा पाठराखण न कळत केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं नेतृत्व इथं असल्यामुळं मोहोळ शहरासह मोहोळ तालुक्याला जो विकास मोठ्या जोमान चालला होता, गेल्या एक वर्षामध्ये त्याला मोठ्या प्रमाणामध्ये ब्रेक लागला, तो ब्रेक काढण्याचं काम भाऊ तुम्ही करावं. आणि मोहोळ शहराला गेल्या 5 वर्षात जेवढा निधी आणला तेवढा निधी तुमच्या नेतृत्वाखाली मिळावा. मला तुमचं मंत्रालयामध्ये पुन्हा देवाभाऊपाशी किती वजन आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण मला थोडं जादाच माहिती आहे, त्यामुळं तुम्ही करावं एवढी मी विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी देशामध्ये आता देशानं मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, आज स्वीकारलं आहे, तीनदा स्वीकारलंय. माझ्या माहितीप्रमाणे सलग तीनदा येणारा पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रगतीचा महाराष्ट्र आहे, विकसित महाराष्ट्र आहे. त्या विकसित महाराष्ट्रामध्ये जर यशवंतराव चव्हाणांच्या नंतर वसंतदादा पाटलांनंतर जर दूरदृष्टीचा नेता कोण असेल तर तरुण नेता ही देवाभाऊ आहे, हे मान्यच करावं लागेल. आणि त्याला प्रेरित होऊन आम्ही आलोय भाऊ. त्याला सगळ्या तालुक्याची परिस्थिती माहिती आहे, तब्येत माहिती आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये कशाची आवश्यकता आहे ही माहिती आहे. अशा प्रकारचं नेतृत्व तिथं आल्यामुळं आपण सगळ्यांनी जी डबल इंजिनची रेल्वे त्याच्यामध्ये बसलं पाहिजे आहे. नाहीतर आपण पुन्हा एकदा मागच्या वर्षी थोडा दगड पायावर मारून घेतलाय, आता जर आपल्या पायावर दगड पडला तर पाय फ्रॅक्चर झाल्याशिवाय राहणार नाही. ही ओळखून येत्या निवडणुकीमध्ये देशाच्या नेतृत्वाकडे बघून, राज्याच्या नेतृत्वाकडे बघून, आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या कर्तृत्वाकडे नेतृत्वाकडे बघून येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या चित्रा पुढचं बटन दाबायचं आणि पैकीच्या पैकी उमेदवार निवडून आणून आपण भक्कमपणे कमळाच्या पाठीमागं आहोत, भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं आहोत हे दाखवून द्यावं, एवढी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.